तुरमुरी कचरा डेपो संदर्भातील रिसस्टेनेबिलिटी प्रकरणामध्ये महापालिकेने वेळेवर वकील नेमला नसल्याने न्यायालयाने महापालिकेला 30,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. या निष्काळजीपणाबाबत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत नगरसेवक संतोष पेडणेकर यांनी जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली.
एक केस अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षतेमुळेच महानगरपालिकेला 30,000 रुपयाचा दंड भरायची पाळी आलेली आहे. कारण रिसस्टेनेबिलिटी तुरमुरी कचरा डेपोची एक केस होती, तिथं महानगरपालिकेनं वकील अपॉइंट करायचा होता पण तो केला नाही आणि त्यासाठी अष्टोना 30,000 रुपयाचा दंड महानगरपालिकेला लावलेला आहे. त्याची ही पेपरमध्ये आलेली पण बातमी आहे. मग याला कोण अधिकारी जबाबदार आहेत? महानगरपालिकेचा हा 30,000 रुपयाचा दंड ज्या अधिकाऱ्याच्या निर्लक्षपणामुळे झालेला आहे त्यांच्याकडनं तो भरण्यात यावा अशी माझी त्या सभागृहाच्या वतीने आपणास विनंती आहे. त्याबद्दल जरा थोडीशी पूर्ण माहिती दिली तरी बरं होईल.
महापालिकेच्या आज पार पडलेल्या सर्वसाधारण सभेत त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी सांगितले की संबंधित प्रकरणात योग्य कायदेशीर प्रतिनिधित्व न झाल्यामुळे महापालिकेला आर्थिक फटका बसला आहे. त्यामुळे जो अधिकारी यासाठी जबाबदार आहे त्याच्याकडून हा दंड वसूल करण्यात यावा अशी ठाम मागणी त्यांनी केली. याशिवाय महापालिकेतील अन्य कायदेशीर बाबीही नियमबाह्य आणि वेळेवर होत नसल्याचा आरोप त्यांनी केला. त्यामुळे महापालिकेसाठी नव्या आणि सक्षम वकिलाची नेमणूक तातडीने करण्यात यावी अशीही मागणी सभेत करण्यात आली.